ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यात्रेनंतर अक्षता सोहळा संपल्यानंतर पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी आयोजित केलेल्या स्नेहभोजनाला सर्वपक्षीय नेते मंडळींची उपस्थिती होती.
ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांच्या अक्षता सोहळ्यानंतर पालकमंत्री विजयकुमार देशमुख आणि देशमुख परिवाराच्या वतीनं दरवर्षी स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात येतं. यंदाच्या वर्षी जुना एम्प्लॉयमेंट चौकातील शांतीसागर मंगल कार्यालयात आयोजित केलेल्या स्नेहभोजनाला शहर आणि जिल्ह्यातील सर्वपक्षीय दिग्गज राजकीय नेते मंडळींची उपस्थिती सर्वांचं लक्ष वेधून घेत होती. या स्नेहभोजनासाठी खासदार शरद बनसोडे, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संजय मामा शिंदे, माजी आमदार राजाभाऊ राऊत, माजी आमदार लक्ष्मणराव ढोबळे, नरसिंग मेंगजी, महाराष्ट्र गोवा बार काउन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते पुरुषोत्तम बर्डे, विजयराज डोंगरे, उमेश परिचारक, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण, परिवहन समितीचे सभापती तुकाराम मस्के, नगरसेवक गणेश वानकर, प्रकाश मानकर, राष्ट्रवादीचे गटनेते किसन जाधव यांच्यासह सर्वच पक्षातील राजकीय नेते मंडळींची उपस्थिती होती. या स्नेहभोजनाविषयी अधिक माहिती नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांनी दिली.
संक्रांतीच्या अक्षता सोहळ्यानिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी स्नेहभोजनचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जे अक्षता सोहळ्याला परगावचे व या सोलापुरातले सर्व भक्तगण हजेरी देतात, त्यांच्या प्रसादासाठी इथं नियोजन करण्यात येत आहे. मागच्या वर्षीप्रमाणे यावर्षी सर्व मित्रगण आणि भक्तगण आज इथं भोजनाचा आस्वाद घेत आहे आणि असंच दरवर्षी हा परंपरा सुरू राहील.